इस्लामिक राष्ट्रांना भारतावर 2047 पर्यंत इस्लामिक राष्ट्र म्हणून करायचे असल्याने हा GhazwaEHind हल्ला आहे. भारतातील लोकांना GhazwaEHind माहीत नसल्यामुळे अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. कर्नल सुरेश पाटील म्हणाले की गजवा म्हणजे युद्ध आणि हिंद म्हणजे भारतावरती हल्ला असा त्याचा अर्थ होतो. पुढे ते म्हणाले की जम्मू काश्मीरमध्ये 1989मध्ये तेथील सर्व हिंदूंना ठार मारण्यात आलं किंवा त्यांना तेथून हाकलून देण्यात आले. तेथील मंदिर उद्ध्वस्त केले, तेथील संपत्ती बळकावण्याचा प्रयत्न केला, अशा अनेक घटना सांगता येतील. मदरशामध्ये नेमकं काय शिकवलं जाते? त्या ठिकाणी डॉक्टर, इंजिनियर्स, वकील घडवले जात नाहीत. त्या ठिकाणी जिहादी प्रशिक्षण दिले जाते आणि अशा देशविघातक कारवाईसाठी याचा वापर होतो.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील पुण्यावरून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आणि विशेष म्हणजे सैनिकांना तसं कोणी <laughs> विचारत नाही, पण हे जे परवा जे झालं गेल्या 10 दिवसापूर्वी पहलगाममध्ये, त्याच्यामुळं आमच्या सैनिक थोडं पटलावर आलेलो आहोत. आता माझ्याबद्दल थोडी माहिती सांगणं फार गरजेचं आहे, का तर माझं रक्त ह्या देशासाठी सांडलेलं आहे. मी 68 साली सैन्यामध्ये भरती झालो आणि 71 साली जेव्हा कॅप्टन होतो त्यावेळेला ज्या मी रेजिमेंट होतो तर माझ्या रेजिमेंटचे 47 जवान आणि 6 अधिकारी मारले गेले होते. आजकाल तर आपण बघतो की एखादं शव आलं तर त्याला तिरंग्यामध्ये लपेटून तुम्ही सगळे मान्यवर सॅल्यूट करता, पण त्यावेळेला आम्ही त्यांना नाल्यामध्ये टाकून 200-200 लिटर डिझेल टाकून जाळलं आणि मला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लागलं होतं. आणि मी जेव्हा महिना दीड महिना हॉस्पिटलमध्ये होतो त्यावेळेला माझे commanding officer, of course God bless his soul, ते पण वर गेले 10 वर्षापूर्वी वारले ते म्हणले, Suresh you are very lucky, this is a bonus life, you have to do good to the humanity. आणि हे वाढीव आयुष्य आहे, काहीतरी समाजासाठी करणं गरजेचं आहे आणि विशिष्ट लोकांसाठी नाही. तुला आपल्या संस्कृतीमध्ये जे शिकवलं जातं, कीट पतंग पशु पक्षी मानव मात्र, जे सत्य सनातन वैदिक संस्कृती आहे, ज्याच्यामध्ये सर से तन जुदावाली बात नाही होती. आणि मग नंतर मी 93मध्ये रिटायरमेंट झाल्यानंतर 3 विषय घेऊन मी काम करतोय. त्याच्यात पाणी आणि पर्यावरणावरती माझं फार मोठं कामच आहे आणि त्याच्यासाठी मी रिओ समिट जी ब्राझीलमध्ये झाली 92 साली ती सुद्धा अटेंड केलेला एकमेव सैनिक अधिकारी आहे. आणि तिथं भरपूर ट्रीटी साईन झाल्या, नाही साईन झाल्या, पण त्याच्याबद्दल आता वेळ नाही आहे बोलायची. दुसरं आहे माझं जस्टिस फॉर जवान नामक संघटन, जे आमच्या सैनिकांच्या कल्याणकारी योजनासाठी आणि आमच्या 102 वॉर विडोज आहेत आता पुणे जिल्ह्यामध्ये, त्यांच्यासाठी देखील काम करतो. आणि तिसरं आहे फार क्रांतिकारक माझा विषय आहे आणि तिन्ही विषय क्रांतिकारकच आहेत, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड. आता छत्रपतींचं नाव घेतलं की अंगामध्ये अशी ऊर्जा येते की जसं 7 हत्तीचं बळ आल्यासारखं होतं. जसं आपण विश्वरत्न बाबासाहेबांचं नाव घेतलं तर आपल्याला वाटतं की अरे खूप वाचन करावं, कारण मला माहिती आहे की मी लहानपणी ऐकलेलं आहे की बाबासाहेब एका मांडीवर 18-18 तास त्यांनी अभ्यास केलेला आहे, म्हणून ते तिथं पोचलेत. आमची पोरं एक तास पण मांडीवर बसून अभ्यास करू शकत नाही. एनिवे, तर ह्या आमच्या महामानवांचे विचार घेऊन मी गेले 30 वर्ष काम करतोय. आणि जे परवा जे झालं ते मला बरेचसे लोक म्हणतात ते पाकिस्तानवाले हल्ला कर रहे, ये कर रहे, वो कर रहे. मी म्हटलं पाकिस्तानवाले नाही हल्ला कर रहे, हे काही नॉर्मल हल्ला नाही आहे, हा GhazwaEHind आहे. आता आमच्या बऱ्याचशा लोकांना गजवा हिंदच माहिती नाही काय आहे. गजवा म्हणजे युद्ध आणि हिंद म्हणजे भारतावरती. आणि Pakistan मध्ये प्रत्येकाच्या कानोकानी हे आहे की भारताला 2047मध्ये मुस्लिम राष्ट्र म्हणून घोषित करायचं आहे आणि ते व्हायला लागलेले आहे. तुम्ही बघा, J&Kमध्ये 89 साली जेवढे आमचे सगळे सो कॉल्ड हिंदूज होते त्या सगळ्यांना झाडून पुसून मारून मारून काढलं आणि त्यांची घरं जाळली, त्यांची बरीचशी घरं बळकावली, त्यांची संपत्ती बळकावली, तिथली मंदिरं उद्ध्वस्त केली. केरलामध्ये पण तीच बोंब आहे, वेस्ट बेंगॉलमध्ये तीच बोंब आहे. अर्ध्याच्या वर तर ते Pakistan झाल्यासारखंच आहे. आणि मला सांगा ना की हा GhazwaEHind हे त्यांच्या कुराणमध्ये लिहिलेलं आहे, हे काय मी स्वतःच नाही बोलत. आता जो परवाचा जो हल्ला झाला पहलगामचा, तो सुद्धा त्यांच्या कुराणमध्ये लिहिलेला आहे. आयात जी आहे सुरा 5वी, त्याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलं आहे, घात लगाव और काफिरों को काटो. आणि तेच मदरशामध्ये पण तेच शिकवलं जातं. मदरशामध्ये काय शिकवलं जातं? आजच्या घटकेला 10 ते 15 कोटी लहान मुलं, 2 वर्ष, 5 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्षाची मुलं, छोटे भाई का पैजामा बडे भाई का कुर्ता पहन के जे मदरशामध्ये जातात. आणि मदरशामध्ये काय शिकतात? मदरशामध्ये फक्त जिहादी ट्रेनिंग मिळतं. तिथे फक्त दीन के ऊपर की पढाई शिकाई जाते. दीन म्हणजे सो कॉल्ड, मी त्याला धर्म म्हणत नाही, मजहब. धर्म एकच आहे. धर्म म्हणजे सर्टन डूज अँड तो मजहब आहे. मजहब म्हणजे एक विचार प्रणाली, मत प्रवाह, आणि तिथे तो मत प्रवाह शिकवला जातो. आणि त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलंय, अल्लाह के सिवा दूसरी किसी को कोई इबादत करता है वो काफिर है, उसको काटो.